बघून घ्या. 26, 26.5, 27, 27.5, 7.75, 28, 28, 28.5.
28, 28.5.
आता राग आहे ना विजय तुला. 28.5, 8.75, 29, 29.25, 29.5, 3000, 3000 रुपये, 3005 रुपये,
पावणे साडे
25,
3025 रुपये. अरे 3025, 3025, 50, 75, 3100 रुपये.
50, 3000, 3000,
डबल ए. हा, 28, 28.5, 28.5, 29, 29.25, 3000, 3000 रुपये.
29, 3500,
भाई आ गया. 3000 रुपये, 3000, 3000 रुपये. नीचे डबल ए झालं रे. हा, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये. साडे तर नाहीये.
25,
3025. डबल SB. दो जगह पे 31 हो गया भाई.
अरे सारे सव्वा
31, 31.25 SB. असं दोन्ही गाड्या 8 छक्के 1500 रुपये.
पंच
28,
28,
म्हणलं एवढा आकडा ऐकायला आलाय म्हणून 28.25, 29.
28.25, 28.5, 29, 29.25, 3000, 3000 रुपये.
3000. अरे
अरे बघून येत रे. 28.5, 28.5 आहे असं आहे.
माल
28.5, 8.75, 29, 29.25.
काय?
सगळ्यांना जावं लागेल.
नाही नाही, काही नाही करू. 29.25, 29.5, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये.
नाही नाही, एवढं भारी नाही.
RS का SB रे?
नाही नाही, SB करे.
बापू.
मार्क लगेच लावले
3000, 25, 50 बघून येत रे. रुपये, 80 रुपये, 85 रुपये.
ओके.
आले का? हे बघ, बरं निघाला याच्यात. 3000, 3025 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये.
5, 20,
SB कर रे. 28, 28.5, 8.75, 29, 29.25, 29.25, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000. हा, 5 रुपये, 50 रुपये, 55, 75, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये, 3100 रुपये.
5, 55. मी बोलल्या बोलत होता.
SB.
3000.
28, 28.5. परवा दिवशी काय भाव ऐकलं होतं?
5 बाई.
परवा दिवशी काय ऐकलं होतं? अरे परवा दिवशी 29, 3000, 25 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये,
31,
मोड राहिलाय.
3100 रुपये, 3100, 3100 रुपये. SB बास ना आता, तरी अजून बघती. 3000, 45, 50, 60,
25,
मी नंतर फोन करतो मला
3060 रुपये, 75 रुपये.
31.
येत आलाय भाऊ.
हा, मार्केट आहे.
3100 रुपये, 3100 रुपये.
RS
RS किती?
28.
27, 28, 29, 3000, 25, 50, 75, 31, 31.
बोल दिल्या 31.25, 31.25,
31.5, 32.
31.5, 31.25, 31.5, 32.75, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये फक्त जीटी. आई बोला किती? 22, 23, 24, 25, 26, 26.5, 27, 27.5,
26, 27.
29.
पावणे 28, 29, 2900 रुपये, 29.25, 29.5, पावणे बरोबर लिहिला मग 3000, 3000 रुपये. 27, 27, 27.5, 28, 28.5, पावणे 29, 29.
RS कर.
किती होणार रे?
7 2.
29, 29.25, 29.25 रुपये, 29.5 रुपये. RS कर रे. हे बघा 29.5. गाडी ना, गाडी ना बाबू, बरा कांदे घेतो काय काय टमाटे घेतो कोण घेतोय?
अहो 3000.
3000. अरे तर काय संबंध हो? तू काय कामाला का त्याच्या काय काम क्वालिटी?
वर 50.
3050, 3100 रुपये आता याच्याकडे आदेश कर रे.
31.
मला 27, 28, 28.5, पावणे 29, 29.
29.
मावशी फरक नाही ना, फरक नाही ना कशात अजिबात नाही.
29.5.
कोणती कापा? 28, 28.5,
33 रुपये बिलटी. 29. 33 रुपये बिलटी.
28, 29, 29.25, 29.5, 3000, 25, 50, 3100 रुपये.
साडे
डॅमेज नाही येत यात. 3100 रुपये, 3100 रुपये. SB कोणी मात्र 29, 3000, 25, 50, 75, 31, 31.25.
25.
त्याला नाही ते तू घाबरा काय?
माझ्याकडे डॉलर 31.5 नको म्हणा.
31.25, 31.25, 3150 रुपये. RS कर रे, डबल डबल कर रे.
मी विकी म्हणतो ते बरोबर आहे.
किती देत रे?
5.
पाच गाण्या मला 27, 28, 29, 28, 29, 29, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000. नाही नाही, फरक नाही ना.
नाही, अजिबात नाही, आपला आहे.
हा, ये चालू आहे.
हा,
25.
3000, 25, 50 काही नाहीये.
वता वता खाली वता,
3050, 3100 रुपये, 3100 रुपये.
खाली वता, खाली वता, काहीच अडचण नाही.
RS कर रे. मला माहिती फरक नाही त्याच्यात.
हा.
बोल किती आहे? तीन गोण्या किती आहेत रे? तीन गोण्या. 22, 23, 24, 25, 26, 27.5, पावणे 28, 2800 रुपये, 2800 रुपये.
27.5.
31 हो गया. 2800 रुपये. RS कर रे. पैसे वाजून येत रे. 28.5, 29, 29.25, 29.5, 3000, 3000, 3000 रुपये.
29. साडे.
RS कर रे. 26, 27, 27.5, पावणे 28, पावणे कोणी काप रे?
ए पुढे.
28, 28.25, 28.5, 28.5, पावणे 29. तुझ्या काय निघालं बघ रे.
हा 26, 27, 27.5, 28.5, 28, 28.25, 29, 2900 रुपये RS कर रे. बोला 22, 23, 24, 25, 25.5, 5.75, 26, 26.5, 27, 2700 रुपये, 2850 रुपये, 2800, 2850 रुपये RS कर.
2800. नाही हो, ॲव्हरेज 3000.
28.5, 29.75, 29, 3000, 25, 50, 3000 रुपये, 3000, अरे 3000, 3000 रुपये RS कर रे.
अरे बाय 3000.
26, 27, 28, पाणी
कोणी रे बाबा?
अठ्ठावीस, 29, 29.25, 29.5, 3000, 2.75, 3000, 25, 50, 60, 60, 78, ठीक आहे. 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 RS कर. हे वाला किती आहे? 26, 26.5, 6.75, 27, 27.5, 7.75, पुण्यात रे
तू तोंडच नाही दाखवीत राव.
तोंड दिसणार आज नाही, चेहरे
7.75 रुपये, 2800 रुपये, 2800, 2825 रुपये, 2850 रुपये, 29.75 रुपये, 2900 रुपये, 29.25 रुपये, 29.5 रुपये.
नुसतं कांदे निघत. आणि ह्यो माणूस दिवसभर बघत.
लिहू का रे बाबा? 29.5, 29.5, 28, 28.5, 29, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 29.5 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये कर रे.
28. गेले संपूर्ण.
तुम्हाला किती आहे? हा 500, 700, 800, 900, 1000, 11, 12, अजिबात यायला नाही गाडी.
मांडा 1200.
12, 13, 14, 15, 15.5, 5.75. कोणी किती आहेत रे?
हा 17.
16, 16.5, 17, 1700 रुपये, 17.25, 17.25, 17.25, 1750 रुपये.
1700.
साडे अर्धा अर्धा करू का रे दोघांना?
मांडा 1800.
1800, अर्धा अर्धा कर रे. BS आणि VM car तुला 1800, 1900, 2000, 2500, 2800, 2900, 3000 रुपये, 3100.
3100. काय 3100
काय 3100 रुपये, 31.25, 31.25 रुपये. डबल ए निघून टाक रे. 25 रुपये, 3025, 3025 रुपये. डबल ए 27, 28, 28.5, 28.5.
हो भाव बिव.
गुन्ह्यात रे गुन्ह्यात. 26, 27, 28, 28.5, 29.5, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये.
29.5. 50 पैसे पुढेच कसे तुम्ही?
सगळं दुकान गुणिले 3 करायचं, सगळं तू टाकून घे. 3000, 3000 रुपये, 3000 रुपये RS कर रे. हे उलटी बी भारी आहे. 27, 28, 28.5, 29, 29.5, 3000.
28.
तिथे इथून आले का?
मांडा 3000.
3000, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये RS कर रे.
कोणती फोडो काय तरी का तरी 25. अहो 25 लावा इकडे. अरे ले 25.
मला किती?
आठ किती? 26, 27, 28, 15, 19, 19, हा 26, 27, 28, 28.25, 28.5, 8.75, 29, 3000, 25, 50, 31, 31, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये, 3100 रुपये, 3000, 25, 50, 3100 रुपये, 3100 रुपये, 3105 रुपये, 25 रुपये, 3125 रुपये, 3150.
माडा 29. आलं बाटली आली. 3105.
घ्यायचं का बा तुला? सलीम भाई चलता क्या? अच्छा ये कलर पच्ची है.
31.25
31.25 हो गए. 31.5, 3150 रुपये. सलीम भाई कर रहे. हा 26, 27, 28, 28.5, 29, 29.5, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये.
29.
RS कर रे. हा 3000, 25, 50, 75, 31, 3100 रुपये, 3100 रुपये. गुण का, गुण का, गुण का. 3100 रुपये. फरक नाही ना याच्यात. 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये. SB car 3050 रुपये. RS car 26, 27, 28, 28.5, 29, 3000, 3000, 25, 50, 3050 रुपये, 3050, 3050 रुपये, 3050 रुपये डबल आहे.
हो, सुभाष बाबा 250 म्हणले लगेच
हे बोला किती?
31, 3100.
3050, 3050, 31, लागते ती कापरे.
नाही नाही नाही, भारी आहे त्याला काय.
8, 3050,
एक नंबर क्वालिटी
31.
31, 31.25,
सगळा.
साडे कॅन्सल करायचं म्हणतो.
31.5, 32.5, 32, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200, 3200 रुपये.
भारीच आहे.